महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या रावळगुंडवाडी तालुका जत जिल्हा सांगली येथील श्री महादेव देवाच्या यात्रेला आजपासून सुरुवात. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या रावळगुंडवाडी तालुका जत जिल्हा सांगली येथील श्री महादेव देवाची यात्रा आजपासून सुरू झालेली आहे. आज बुधवार दिनांक पंचवीस सहा दोन हजार पंचवीस ते शुक्रवार दिनांक सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस अखेर तीन दिवस ही यात्रा भरणार आहे. बुधवार दिनांक आज पंचवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी अमावस्या सकाळी आठ वाजल्यापासून दुपारी बारा वाजेपर्यंत रुद्राभिषेक श्री शब्र अभिनव राचोटी शिवाचार्य महास्वामीजी मुपनेवर मठ गोकाक व रावळगुंडवाडी यांच्या अध्यक्षतेखाली, तर श्री शब्र शिवबसव शिवाचार्य महास्वामीजी तिकोटा यांच्या अमृतहस्ते रुद्राभिषेक. रात्री नऊ वाजता मदालस व ओळ्यांचे गाणे. गुरुवार दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता पालखी मिरवणूक, श्री रामलिंग तीर्थास प्रयाण व दुपारी तीन वाजता एकवीस पालख्यांचे आगमन व अन्न संतपर्ण. रात्री नऊ वाजता कन्नड सामाजिक नाटक मानकागी मांगल्य त्याग अर्थात बाळू मेच्चिद बंद ताळी हा कन्नड नाटक आहे. शुक्रवार दिनांक सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते नऊ वाजेपर्यंत श्रीफळ लिलाव, सकाळी नऊ ते बारा वाजता पोती संग्राम दगड वाळूहंडा पार उचलण्याची स्पर्धा घेण्यात येणार आहे. स्पर्धकांना व कलावंतांना योग्य बक्षिसाचे वाटप ही यात्रा कमिटी यावेळी करते. स्पर्धेमध्ये फक्त तीन विजेत्यांची निवड करण्यात येते. दुपारी तीन वाजता एकवीस पालख्यांच्या मिरवणुकीने निरोपाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. त्यामुळे या यात्रेसाठी उपस्थित राहावे असे आवाहन यात्रा कमिटीने केले आहे.
नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत रावळगुंडवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे. रावळगुंडवाडीतील श्री महादेव देवाची यात्रा या दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीसपासून ते शुक्रवार दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस अखेर तीन दिवस भरणार आहे. या यात्रेची जय्यत तयारी यात्रा कमिटीने केलेली आहे. दरवर्षी महाराष्ट्र व कर्नाटकातील हजारो भाविक या यात्रेसाठी खास करून उपस्थित राहतात आहे. माझ्या समवेत यात्रा कमिटीचे काही पदाधिकारी व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहे. यात्रेचे कशा पद्धतीने नियोजन सुरू आहे त्यांना आपण विचारा. नमस्कार.
ಪ್ರತಿ ವರ್ಷದಂತೆ ನಮ್ಮ ರಾವಣವಾಡಿ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಜಾತ್ರೆಯನ್ನು ನೆರವೇರಿಸ್ತೀವಿ. ಆದರೆ ಮೊದಲಿನ ದಿವಸ ಇಪ್ಪತ್ತೆಂಟನೇ ತಾರೀಕು ಬುಧವಾರ ದಿವಸ ಮುಂಜಾನೆ ಎಂಟಕ್ಕೆ ಶಿವಾಚಾರ್ಯ ರಾಚೋಟಿ ಶಿವಾಚಾರ್ಯ ಗೋಕಾಕ್ ಮತ್ತು ಚಕ್ರವರ್ತಿ ಅಭಿನವ ಶಿವಾಚಾರ್ಯ ಹಿರೇಮಠ ತಿಕೋಟ ಇವರು ಅಧ್ಯಕ್ಷತೆಯಾಗ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಶುರುವಾಗ್ತಾವು. ಆದರೆ ಪ್ರತಿ ವರ್ಷವೂ ಕೆಲವೊಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡ್ಕೊತ ಬಂದು ಇಲ್ಲಿ ಆಗ್ತಾ ಇದ್ದಾವೆ. ಮತ್ತು ಗುರುವಾರ ದಿವಸ ಇಪ್ಪತ್ತೊಂದು ಪಾಲ್ಕಿ ಆಗಮನ ಆಗ್ತಾವೆ ಆ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ಸುತ್ತಿನೇರಿ ಊರಾಗಿದ್ದು. ಮತ್ತು ಅದ್ರ ನಂತರ ಸಂಜೆಗೆ ಡೊಳ್ಳಿನ ಹಾಡ ಮೊದಲಿಸಿ ಮತ್ತು ನಾಟಕ, ರಾತ್ರಿ ನಾಟಕ ಬಾಳು ಮೆಚ್ಚಿದ ಬಾಳು ಮೆಚ್ಚಿ ಬಂದ ತಾಳಿ, ಬಾಳು ಮೆಚ್ಚಿ ಬಂದ ತಾಳಿ ಕನ್ನಡದೊಳಗೆ ಹಿಂಗೆ ಬರ್ತೈತಿ. ಮತ್ತು ಶುಕ್ರವಾರ ದಿವಸ ಕೊನೆಯ ದಿವಸ ಮುಂಜಾನೆ ಹತ್ತರಿಂದ ಗುಂಡು ಕಲ್ಲೆತ್ತದು, ಹಿಡಿಗೆ ಕಲ್ಲೆತ್ತದು, ಸಂಗ್ರಾಮ ಕಲ್ಲೆತ್ತದು, ಮತ್ತು ಉಸುಕಿನ ಚೀಲ, ಉಸುಕಿನ ಕೊಡ, ಹಿಂಗೆ ಅನೇಕ ಪ್ರಕಾರದ ಕಸಲತ್ತು ಕೆಲಸ ನಡೀತಾವು. ಅನೇಕ ಪ್ರ ಅನೇಕ ಊರಿನಿಂದ ಬಂದ ಶಕ್ತಿಮಾನ ಪೈಲ್ವಾನ್ರು ಇಲ್ಲಿ ಶಕ್ತಿ ಪ್ರದರ್ಶನ ಮಾಡ್ತಾರೆ. ಅದು ಅಗದಿ ಜನರಿಗೆ ನೋಡ್ಬೇಕು, ನಾವು ಜನ ಮೆಚ್ಚುವಂಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಗ್ತೈತಿ. ಎಲ್ಲರೂ ಬಂದು ಇಸಿನ ಜಾತ್ರೆಗೆ ನೋಡಿ ಸಂತೋಷಗೊಂಡ ಜಾತ್ರೆಗೆ ಅಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತಾಗಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿ ನಡೆಸಿಕೊಡ್ಬೇಕಂತೇಳಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಊರು ವತಿಯಿಂದ ನಾವು ಎಲ್ಲರಿಗೆ ಕೇಳ್ಕೊತೀವಿ.
मी तुकाराम कैकाडी की असं आहे की या रावणवाडी गावामध्ये सालाबादाप्रमाणे की यावर्षी बी भव्य ह्याच्यामध्ये आपल्या गावातली पूर्ण गावातली सहकार्यानं आपल्या गावात सालाबादाप्रमाणे जत्रा भरत आहे. तो पहिल्यांदा उद्या अमावस्या दिवशी की आपला अभिषेक मतलब अभिषेक करतात आणि नंतर आपल्या गावातील जे ग देव आम ग्रामदैवत आहे त्यांच्या ह्याच्यामध्ये प परवा दिवशी पालखी एक एकवीस पालख्या येतात आणि आल्यानंतर त्या दिवशी अन्नप्रसाद आणि त्या दिवशी संध्याकाळी एक पौराणिक नाटक आणि दुसऱ्या दिवशी सकाळपासून दुपारी दुपारपर्यंत अजब गजब वजन उचलणे आणि काहीतरी जे ज्यांची आपल्या शक्ती प्रदर्शनामध्ये जे आपल्या एक सांस्कृतिक भारताची या आपल्या महाराष्ट्राची सांस्कृतिकमध्ये जे अजब गजब एक शक्ती असतो ते प्रचारित होण्यासाठी परगावात पर दूर दूर गावातून लोक येऊन आपले शक्ती प्रदर्शन करतात आणि आपल्या गावातील लोकांनी सहगा सम समूहामध्ये त्यांना योग्य बक्षीस देतात आणि संध्याकाळी चार ते पाच वाजेपर्यंत पालख्यांचा मिरवणूक होतो आणि नंतर विदाई केलं जातं. एवढं बोलतो मी गावची.
नमस्कार, मी निंगाप्पा बाबू खोत, रावणवाडी. अ, सालाबादप्रमाणे रावणवाडीमध्ये यावर्षी दोन हजार पंचवीस महादेव यात्रा तीन दिवस भरत भरणार आहे. अ, पहिल्या दिवशी सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी अ, अभिनव राचोटेश राचोटेश्वर शिवाचार्य महास्वामीजी रावणवाडी व गोकाक अ, शिवबसव शिवाचार्य हिरेमठ तिकोटा यांच्या हस्ते रुद्राभिषेक कार्यक्रम होतो. अ, सकाळी आठ वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत रुद्राभिषेक कार्यक्रम होतो आणि दुसऱ्या दिवशी कन्नड सामाजिक नाटक आहे. मा मानकागी मांगल्य त्याग अर्थार्थ बाळ मेच्चದ ब माळ बाळ मेच्च बंद ताळी कन्नड नाटक आहे. आणि पहिल्या दिवशी रात्री मदालस ओव्याचे गाणे असतात आणि तिसऱ्या दिवशी एकवीस पालख्यांची मिरवणूक होऊन निरोप होतो. याप्रमाणे आमच्या गावाची यात्रा संपन्न होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.